जन्माष्टमीचा दिवस साजरा करण्यासाठी एकत्रित झालेला आहोत. आणि आपल्या वैदिक ग्रंथामध्ये आपल्यासारख्या सर्व बद्ध जीवांना हे विशेष कर्तव्य सांगितलेलं आहे. ते म्हणजे काय की आपण भगवंतांचे आविर्भाव दिवस असतात, भगवंतांचे जे प्राकट्य दिवस असतात, ते दिवस फार उत्साहाने आणि आनंदाने साजरे केले पाहिजेत. आणि जसं आपण सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे त्याची विशिष्ट विधीही आपल्या शास्त्रामध्ये दिलेली आहे. भक्तगण माताजीगण आहेत ते जरा थोडं माताजीला शांत खाली बसवू शकता आपण. जे आपल्या सत्संगमधल्या ज्या माताजी आहेत त्यांना विनंती आहे थोडं भक्तांना बसवून घ्या. तर शास्त्रामध्ये विशिष्ट विधी सांगितलेले आहेत ज्याच्याद्वारे आपण भगवंतांचे जन्मोत्सव साजरे केले पाहिजे असं सांगितलेलं आहे. आणि या जन्मोत्सवामध्ये विशेष करून आपण सुरुवातीला जशाप्रमाणे सांगितलं की तीन गोष्टी फार महत्त्वपूर्ण आहेत किंवा तीन अंग या उत्सवाचे फार महत्त्वपूर्ण आहे. ते म्हणजे काय? हरिनाम, हरिकथा आणि हरिप्रसाद. आता आपण नुकताच भगवंतांचा अभिषेक सोहळा संपन्न केला, तर त्या अभिषेकमध्ये आपण भगवंतांना विशेष दिव्य पदार्थाने स्नान घातलं आणि त्यासोबत आपण काय करत होतो, भगवंतांच्या नावाचं उच्चारण करत होतो. मग ते भगवंतांचं नावाचं उच्चारण करणं म्हणजे काय? हरिनाम आहे. मग हरिनाम आपण घेतलं आणि त्याच्यानंतर पुढचा भाग आहे भगवंतांच्या सुंदर लीलांचं वर्णन श्रवण करणं. मग आपण जेव्हा भगवंताच्या सुंदर मधुर लीलांचं श्रवण करतो तर त्याला काय म्हणलेलं आहे? हरिकथा. आणि नंतर मग हरिप्रसाद आपण घेतला पाहिजे. आता गर्दी आहे म्हणून आपण प्रसाद सुरू केलेला आहे वर, तर आपण फक्त प्रसाद घेऊन गेलं नको पाहिजे. तर ह्या दिवशी भगवंताच्या प्राकट्याच्या दिवशी आपण आपला वेळ काढून भगवंताच्या सुंदर लीलेचं श्रवण केलं पाहिजे. आपण बराच वेळ आपला रोजचा इतर वेगवेगळ्या कार्यांमध्ये व्यतीत करीत असतो, पण तो आजच्या दिवशी आपण फार म्हणजे गंभीरतेने हृदयातून भगवंतांना प्रार्थना करत त्यांच्या कृपेची याचना करत काय केलं पाहिजे, भगवंतांच्या कथेचं श्रवण केलं पाहिजे. त्यासाठी थोडा वेळ काढला पाहिजे, त्याने फार मोठा लाभ आपल्याला प्राप्त होतो. जसं भागवतामध्ये एक श्लोक आलेला आहे, सुनवताम स्वकथा कृष्ण पुण्यश्रवण कीर्तना हृदयंतस्तु अभद्राणी विधुनोती सुहृत्सता.
या श्लोकाचा अर्थ आहे की जो कोणी भगवंतांच्या शृण्वताम स्वकथा कृष्ण पुण्यश्रवण कीर्तना, जो कोणी भगवंतांच्या फार पुण्यमय कथेचं श्रवण करतो तर त्याला काय लाभ होतो? हृदयंतस्थो अभद्राणी विधुनोती सुहृत्सताम. हृदयातील जे काय अभद्र आहेत, अनर्थ आहेत, ते काय होतात? नष्ट होतात. कारण आपल्या हृदयामध्ये भरपूर काही काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर असे वेगवेगळे अनर्थ आहेत. पूर्वजन्माचे काही विशेष आपले संस्कार आहेत, त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपण वेगळ्या प्रतिकूल स्थितीला सामोरं जात असतो. परंतु जेव्हा भगवंतांच्या कथेचं आपण श्रवण करतो तर काय होतं? आपल्या जीवनाचं कल्याण होतं आणि आपल्या जीवनातील सर्व अनर्थ दूर होतात, सर्व प्रतिकूल स्थिती दूर होतात. आणि ती संधी आपल्याला भगवंतांच्या जन्माष्टमीच्या निमित्ताने किंवा प्राकट्याच्या दिनाच्या निमित्ताने प्राप्त होते. तर आपण थोडा वेळ काढून अशा कथेंची श्रवण केलं पाहिजे. तर आज जसं आपण म्हणत आहोत की भगवान श्रीकृष्णाचा प्राकट्य दिवस आहे, तर पहा हा दिवस फार विशेष आहे. कारण शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की भगवंत कसे आहेत? अजन्मा आहे. अजन्मा या शब्दाचा अर्थ काय? भगवंत कधीही आपल्याप्रमाणे भौतिक पद्धतीने जन्म घेत नाही. तर काय, तर भगवंताचा जो जन्म असतो तो फार दिव्य असतो आणि त्यामुळे भगवंतांचं प्राकट्य किंवा आविर्भाव फार रहस्यमय आहे असं शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, जन्म कर्मश्च मे दिव्यम यो वेत्ति तत्वता त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. की अर्जुना, माझे जन्म आणि कर्म कसे आहेत? दिव्य आहेत. जन्म कर्मश्च मे दिव्यम. जसे आपला जो जन्म आहे आणि आपले जे कार्य आहेत ते दिव्य नाही आहेत. हे जन्माने आपला जन्माने आपले कार्य कसे आहेत? सामान्य आहे. परंतु भगवंत जेव्हा प्रकट होतात तर त्यांची कार्य साधारण नसतात. त्यांचा जन्मही दिव्य असतो आणि त्यांचे इतर कार्यही दिव्य असतात. आणि म्हणून कृष्ण पुढे म्हणतात, यो वेत्ति तत्वता यो वेत्ति अनम त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. की अर्जुना, मग जो कोणी माझ्या जन्माच्या आणि कर्माच्या दिव्यत्वाला जाणतो तो कधीही पुन्हा या भौतिक जगामध्ये जन्म घेणार नाही. त्याला माझ्या धामाची प्राप्ती होते आणि पुन्हा त्याला या भौतिक जगामध्ये दुःखालय अशाश्वत अशा या भौतिक जगामध्ये पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही.
आणि म्हणून आपण जेव्हा भगवंतांच्या संबंधित कथा श्रवण करतो तर भगवंतांना आपण तत्वता जाणण्याचा प्रयत्न करतो किंवा आपण तत्वता त्यांना जाणू शकतो. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपलं जन्ममृत्यूचं चक्र नष्ट होतं आणि आपण भगवंतांची प्राप्ती करतो. आणि त्यामुळे आजच्या दिवशी आपण भगवंतांच्या कथा श्रवण फार गंभीरतेने आणि तीव्रतेने केल्या पाहिजे. तर पहा, आजच्या दिवशीच भगवंत मथुरा या नगरीमध्ये प्रकट झाले आणि आचार्य सांगतात की भगवान श्रीकृष्ण आविर्भूत झाले किंवा जन्मले ती वेळ कोणती होती? मध्यरात्रीची वेळ होती, पूर्णतः काळोखाची वेळ होती. मग आचार्य सांगतात की कृष्ण मध्यरात्री प्रकट झाले कशासाठी? आपल्यासारख्या बद्ध जीवांच्या जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी. भगवान स्वयं काळोख्या रात्री प्रकट होतात, परंतु आपल्यासारख्या बद्ध जीवांच्या जीवनातील अंधकार दूर करतात, आपलं जीवन प्रकाशमय बनवतात. आणि भगवान कुठे प्रकट झाले? कारागृहामध्ये प्रकट झाले. आपण कथा ऐकलेली असेल किंवा पाहिलेली असेल की भगवंतांचे जे माता पिता होते देवकी आणि वसुदेव, ते कारावासामध्ये होते. कंसाने त्यांना कारावासामध्ये डांबलेलं होतं आणि भगवान अशा कारावासामध्ये प्रकट झाले किंवा आविर्भूत झाले. परंतु आचार्य सांगतात भगवंत कारागृहामध्ये का प्रकट झाले? आपल्यासारख्या सर्व बद्ध जीवांना बंधनातून मुक्त करण्यासाठी भगवान कारागृहामध्ये प्रकट झाले. म्हणजे भगवान इतके महान आणि विशेष शक्तिशाली आहेत की स्वतः कारागृहामध्ये प्रकट होत आहेत, परंतु आपल्या सर्वांना बंधनातून मुक्त करत आहेत. आता आपण म्हणाल की आम्ही कुठं बंधनामध्ये आहोत, आम्ही तर फार स्वतंत्र आहोत, आमच्या पद्धतीने कार्य करू शकतो. परंतु भगवद्गीतेमध्ये कृष्ण म्हणतात की व्यक्तीला जरी वाटत असलं की मी स्वतंत्र आहे, तरीही त्याच्यावर तीन गुणांचा प्रभाव आहे. प्रत्येक व्यक्ती तीन गुणाने बांधलेला आहे. तीन गुण कोणते आहेत? सत्वगुण, रजगुण, तमोगुण. आणि जसा एखादा भावलीचा खेळ खेळणारा व्यक्ती आपल्या बोटांच्या तालावर त्या भावलीला नाचवतो, तसं मायादेवी काय करते, आपल्याला तीन गुणांच्या द्वारे बंधित करून काय करते, कार्य करवते. परंतु आपल्याला मायेच्या प्रभावामुळे काय वाटत असतं, मी मुक्त आहे. परंतु भगवंत काय करतात, कारागृहामध्ये प्रकट होऊन आपल्या सर्वांना या तीन गुणाच्या बंधनातून मुक्त करतात. ही भगवंतांची महानता आहे. आणि पहा, भगवंत ज्या रात्री प्रकट झाले ती रात्र काही शांत आणि आनंददायक होती का? तर शास्त्रामध्ये वर्णन आहे, त्या रात्री मथुरामध्ये फार जोरात पाऊस सुरू होता, वादळ वारे सुरू होते, विजांचा कडकडाट चालू होता.
यमुना नदीला पूर आलेला होता, म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या पूर्णतः प्रतिकूल स्थिती होती. परंतु भगवंत तशा स्थितीमध्ये प्रकट झाले का? आपल्या जीवनातील सर्व प्रतिकूल स्थिती दूर करण्यासाठी. कारण आपल्या जीवनामध्ये पण भरपूर काही संघर्ष चालू आहे, आपल्या जीवनात भरपूर काही वादळ आलेले आहेत, संकट आलेले आहेत आणि आपण त्याने फार काय झालेलं त्रासलेले आहोत. परंतु भगवंत अशा प्रतिकूल स्थितीमध्ये प्रकट झाले कशासाठी? आपल्या जीवनातील प्रतिकूल स्थिती दूर करण्यासाठी. आणि म्हटलेलं आहे की भगवंत मथुरा नगरीमध्ये प्रकट झाले. मथुरा नगरीमध्ये कोण वास करत होतं? कंस वास करत होता. आणि कंस कसा होता? त्याचं हृदय पूर्णतः क्रूरतेने व्यापलेलं होतं. त्याच्या हृदयामध्ये द्वेष, इतरांप्रती ईर्ष्या भावना ही पूर्णतः भरलेली होती. आणि मथुरा किंवा कंस या द्वेष ईर्ष्येचं प्रतीक होतं. आणि भगवंत त्या मथुरेमध्ये प्रकट झाले कशासाठी? आपल्या जीवनातील द्वेष आणि ईर्ष्या दूर करण्यासाठी आणि आपलं जीवन पूर्णतः प्रेम, करुणा आणि दयाने भरण्यासाठी. ही भगवंतांची महानता आहे. मग भगवंत जेव्हा प्रकट होतात तर बद्ध जीवांच्या जीवनातील वेगळी दुःख दूर करून त्यांना विशेषतः दिव्य आनंद प्रदान करण्यासाठी प्रकट होतात. जसं भगवद्गीतेमध्ये चौथ्या अध्यायामध्ये कृष्ण स्वतः अर्जुनाला सांगतात की माझ्या प्रकट्याचं कारण काय आहे. तर बऱ्याच वेळा आपण श्लोक ऐकला असेल, तो म्हणजे काय? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. पुढे म्हणतात परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. की अर्जुना, मी वेगवेगळ्या युगामध्ये प्रकट होतो कशासाठी? जी धर्माला ग्लानी आलेली आहे ती ग्लानी दूर करून योग्य धर्माची स्थापना करण्यासाठी. आणि ती स्थापना करण्यासाठी मी काय करतो? परित्राणाय साधूनाम, साधूंचं रक्षण करतो, विनाशायच दुष्कृताम, आणि दुष्टांचा मी काय करतो? नाश करतो. आणि याच्याद्वारे योग्य धर्माची स्थापना करतो. मग कृष्ण अशा पद्धतीने प्रकट होऊन किंवा भगवंत प्रकट होऊन काय करतात? धर्माची स्थापना करतात. मग आता काही जण म्हणतील की मग धर्म आणि अधर्म म्हणजे काय? आम्ही तर धार्मिक आहोत, आम्ही रोज काही धार्मिक विधीचं पालन करतो, काही पूजा अर्चना करतो, तर आम्ही तर धार्मिक आहोत.
परंतु भगवंत ज्या धर्माची स्थापना करण्यासाठी येतात तो धर्म फार वेगळा आहे. आपण जे रोज धर्माचं पालन करतो आणि भगवंत ज्या धर्माचं स्थापना करण्यासाठी आलेले आहेत त्याच्यामध्ये फार अंतर आहे. आपल्या दृष्टिकोनातून धर्म म्हणजे काय आहे की आपण काही पूजा अर्चना करतो, काही उपासना करतो आणि त्याच्या बदल्यात आपण काही भौतिक गोष्टींची अपेक्षा करतो. त्या देवतांनी, त्या भगवंतांनी आपल्या पूजाच्या बदल्यात आपल्याला काही भौतिक लाभ प्रदान करावा, आपल्या जीवनातील काही दुःख दूर करावेस, आपल्या जीवनात सुखी समाधानी व्हावं अशी त्यांची इच्छा असते. मग शास्त्रामध्ये याला खरा धर्म म्हणलेला नाही. भागवतमध्ये याला कैतव धर्म म्हणलेला आहे. कैतव धर्म म्हणजे फसवणुकीचा धर्म, म्हणजे धर्मासारखा आपल्याला तो वाटतो पण तो वास्तविक तो धर्म नाहीये, तो दुय्यम धर्म आहे. खरा धर्म म्हणजे कोणता आहे? खरा धर्म म्हणजे निस्वार्थ भावनेतून भगवंतांची भक्ती करणं किंवा भगवंतांची सेवा करणं, त्याच्या बदल्यात आपण कशाची अपेक्षा न ठेवणं. मग हा जो धर्म आहे याला परोधर्म म्हणलेला आहे. पहिला धर्म कोणता होता? कैटभ धर्म, ज्याच्यामध्ये आपण काही आपल्या स्वार्थ इच्छांची अपेक्षा ठेवतो. परंतु परोधर्म म्हणजे काय की आपण जे काही भगवंतांची भक्ती सेवा करत आहोत त्याच्या बदल्यात आपण त्यांच्याकडून काही स्वार्थ किंवा भौतिक इच्छा ठेवत नाही. त्याचा फक्त एकच उद्देश असतो, तो म्हणजे भगवंतांची प्रसन्नता. याला म्हणलेला आहे परोधर्म. मग आपल्याला याचा थोडा भेद समजणार नाही, पण एक कथा श्रवण केल्यानंतर आपल्याला कळून येईल की वास्तविक परोधर्म म्हणजे काय. तर जसं आपण सांगितलं की भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये प्रकट झाले, कारागृहामध्ये प्रकट झाले, परंतु प्रकट झाल्या झाल्या त्यांच्या पित्यांना वसुदेवांना ते काय सांगतात की तुम्ही मला कुठे घेऊन चला, गोकुळ वृंदावनला घेऊन चला. आणि तिथे यशोदाच्या घरामध्ये एक बालिका जन्मलेली आहे, तिला काय करा, तुम्ही मथुरेला घेऊन या. मग वसुदेव भगवंताच्या सांगण्याप्रमाणे, भगवंत छोटेसे बालक आहेत परंतु अशा पद्धतीने वसुदेवांना काय करतायत, उपदेश करतायत. हा पण त्यांच्या जन्माच्या दिव्यतेचा एक भाग आहे. बऱ्याच काही कथा आहेत, पण आपल्याला वेळ कमी असल्यामुळे आपण त्या सर्व कथा विस्तारित सांगू शकत नाही. मग वसुदेव काय करतात, भगवंतांना घेऊन गोकुळला येतात. तिथे यशोदांच्या घरी भगवंतांना ठेवतात आणि यशोदाला झालेल्या बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेला जातात. आणि भगवंत गोकुळमध्ये मग लहानाचे मोठे होऊ लागतात. यशोदा आणि नंद महाराज यांना काय वाटतं, कृष्ण कोण आहेत, आमचेच बालक आहेत, आमचेच पुत्र आहेत. आणि कृष्ण तिथे वाढू लागतात आणि कृष्ण इतके सुंदर आणि सर्वांना आनंद प्रदान करणारे होते की पूर्ण वृंदावनवासी त्यांच्याप्रती आसक्त होता.
त्यांना आनंद देण्यासाठी आपलं सर्व कार्य करत असतात. मग एक दिवस काय होतं की गोकुळमध्ये एक फल विक्रेती करणारी एक स्त्री येते. ती स्त्री स्त्री होती, ती काय करत होती, फार म्हणजे गरिबी व्यवस्थेतली होती. आणि ती स्त्री काय करायची, वृंदावनमध्ये जे काही वन आहेत तिथं जाऊन फळे ते गोळा करायची आणि ती फळे वृंदावनाच्या वेगळ्या गावामध्ये जाऊन काय करायची, विक्री करायची. त्याच्याद्वारे तिला जे काही धनधान्य मिळत होतं त्याच्याद्वारे आपली उपजीविका चालवायची. मग असंच एक दिवस ती फल घेऊन वृंदावनामध्ये प्रवेश करते आणि प्रवेश करत करत केल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी भ्रमण करत करत ती कुठे येते, नंद महाराजांच्या महालासमोर येते. आणि महालासमोर आल्यानंतर ती आपल्या फळांची विक्री करण्यासाठी जोरात फळांच्या विक्रीसाठी म्हणजे सर्वांना आवाहन करू लागते की मी फळ घेऊन आलेले आहे आणि तुम्ही काय करा, फळ विकत घ्या. मग हे ऐकून काय होतं, कृष्ण छोटेसे बालक होते, ते आत आपल्या महालामध्ये खेळत होते, परंतु त्या फल विक्रीचा आवाज ऐकून ते धावत पळत बाहेर येतात. पाहतात तर एक फळ विक्रेती स्त्री आलेली आहे, तिच्याकडे काही फळे आहेत. आणि कृष्णाने पाहिलं होतं की त्यांची माता यशोदा किंवा नंद महाराज जेव्हाही केव्हा त्यांना काही वस्तू घ्यायची असते तर ते काय करायचे, काही धान्य देऊन त्या समोरच्या व्यक्तीकडून त्या वस्तू प्राप्त करायची. कारण त्यावेळेला काही आपल्या आताप्रमाणे काही चलनी नोटा प्रचलित नव्हत्या. धान्य देऊन काही वस्तू देऊन दुसऱ्या वस्तू घेतल्या जायच्या. मग हे कृष्णाने पाहिलं होतं आणि कृष्ण छोटेसे बालक आहेत तर ते पाहून लगेच आत पळत जातात आणि आत आपल्या घरामध्ये जे काही धान्य आहे ते धान्यातलं काही धान्य आपल्या दोन्ही हातामध्ये घेतात आणि धावत पळत लुटूपुटू पळत पळत ते बाहेर येतात. परंतु पळत येताना त्यांच्या हातातले जे काही धान्य आहे ते धान्य सर्व हातातून खाली सांडू लागतात. आणि जोपर्यंत कृष्ण त्या फल विक्रेती स्त्रीपर्यंत पोहोचतात तर तोपर्यंत जवळजवळ त्यांच्या हातातले सर्व धान्य खाली पडलेलं होतं. परंतु लहान बालक आहे आणि भगवंत पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहे, सर्वज्ञ आहे, परंतु भगवंत जेव्हा विशेष लीला करतात तर ती भूमिका हुबेहूब निभावतात. मग जसं लहान बालकाला काही कळत नाही तशा पद्धतीने भगवंत ते दाणे आपल्या हातामध्ये घेऊन येत आहेत, परंतु त्यांना कळत पण नाहीये की आपण येत असताना ते दाणे खालीच पडत आहे. त्यांच्या हातामध्ये काहीच दाणे शिल्लक राहिले नाही. आणि पुढे येऊन जेव्हा त्या स्त्रीच्या समोर ते हात उघडतात तर मोजके काही 2-4 दाणे धान्याचे त्यांच्या हातामध्ये शिल्लक राहिले होते आणि ते देऊन त्या स्त्रीला एक प्रकारे फळांची मागणी करतात. आणि ती स्त्री जेव्हा भगवान श्रीकृष्णांना पाहते आणि त्यांचं सुंदर रूप पाहते तर एवढे आनंदित होते आणि भगवंताकडे एवढी आकर्षित होते. त्या स्त्रीला आपलं सर्व जे काही भौतिक जीवन आहे ते काय होतं, विस्मरण होतं.
आणि मनोमन या सुंदर बालकाशी मला सेवा करायची आहे, त्यांना प्रसन्न करायचं आहे असं इच्छा होऊन ती ती काय करते, आपल्याकडे असणारे जे सर्व जे काही फळे आहेत ते त्या कृष्णांच्या हातामध्ये देऊ लागते. आणि देत असताना कृष्णांच्या हातामध्ये फळ पकडताही येत नाही, ते फळे खाली पडत आहेत, तरी पण ती स्त्री काय करत आहे, ती फळ देतच आहे. आणि मग काय होतं की त्या स्त्रीच्या टोपलीमध्ये सर्व फळ समाप्त होतात, तरी ती काय करते, आपले सर्व फळ देतच राहते. आणि कृष्णांना ठीक आहे, तुझ्याकडून मला काही अपेक्षा नाही, तू हे फळ घे आणि काय कर, आज जाऊन ते फळ ग्रहण करून आनंद घे, अशा पद्धतीने कृष्णांना म्हणून कृष्ण मग काय करतात, ती फळे खाली पडत आहे तसंच थोडे थोडे पकडून आत निघून जातात. आणि पहा, आता ती स्त्री आहे, रोज फळं विक्री करत आहे, त्याच्यातून तिला धान्य मिळत आहे, त्याच्याद्वारे त्या स्त्रीचं उपजीविका होत आहे. परंतु ती स्त्री कृष्णाचं सौंदर्य पाहून एवढी आकर्षित झाली की त्या कृष्णाकडून आपल्याला काय मिळत आहे का नाही याचा तिने विचार केलेला नाही. फक्त कृष्णाला मला प्रसन्न करायचं आहे एवढाच विचार करून त्यांनी सर्व काही त्या कृष्णांना प्रदान केलं. आणि आनंदाने ती मोकळी तुपली आपल्या डोक्यावर ठेवून ते आपल्या झोपडीकडे जाऊ लागले.